नमस्कार मित्रांनो, VG9 academy आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस जी सध्या भारतामध्ये पार पडत आहे, महाराष्ट्रातही पार पडत आहे, तर या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे आपल्या शिक्षक भरतीसाठी कुठेतरी स्थगिती मिळाली होती. शिक्षक भरती प्रक्रिया कुठेतरी थांबलेली होती. तर ही आता लोकसभा निवडणुका संपल्यानंतर महाराष्ट्रात ही प्रक्रिया सुरू होणार होती. मात्र आता जून महिन्यामध्ये शिक शिक्षक पदवीधर निवडणूक मुंबई, नाशिक, कोकण या मतदारसंघासाठी होणार होती आणि याच्या आचारसंहिता आपल्या महाराष्ट्रात लागणार होती आणि त्याचा थेट परिणाम आचारसंहिता आपल्या शिक्षक भरतीच्या जी काही प्रक्रिया सुरू आहे, शिक्षकांची शिक्षकांची नियुक्ती, त्याचप्रमाणे समुपदेशन प्रक्रिया, तर या प्रक्रिया कुठेतरी परिणाम करणार कारक होते. तर याविषयी नवीन अपडेट मिळत आहेत. मित्रांनो, शिक्षक पदवीधर निवडणूक विषयी थोडक्यात काही अपडेट मिळत आहे, तर ती काय आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, शिक्षक पदवीधर निवडणूक दोन हजार चोवीस ही जून महिन्यात प्रस्तावित होती. त्याविषयी आपल्याला इलेक्शन कमिशनमार्फत माहिती मिळाली होती. मात्र आता शिक्षक पदवीधर निवडणूक मुंबई, नाशिक आणि कोकण या मतदारसंघासाठी ही पुढे ढकलण्यात आली आहे. याविषयी नवीन तारखा, डेट्स कमिशन लवकरच जाहीर करेल. तर मित्रांनो, या नवीन पुढे ढकलण्यामुळे आपल्या शिक्षक भरतीला कुठेतरी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल, कारण बऱ्याचशा नवनियुक्त शिक्षकांची जी काही समुपदेशन प्रक्रिया आहे ती अजून झालेली नाही. बऱ्याचशा शिक्षकांची नियुक्ती पत्रके ही पण पेंडिंग आहेत. त्याचप्रमाणे जॉईनिंग शिक्षकांना नव नवीन शिक्षकांची जॉईनिंगसुद्धा अजून बऱ्याचशा जिल्हा परिषदेमध्ये बाकी आहे. तर ही कुठेतरी प्रक्रिया आता सुरू होणार आहे. तर यामुळे ही थोडासा का होईना दिलासा आपल्या शिक्षक भरतीसाठी म्हणावा लागेल, कारण जून महिन्यामध्ये जी काही शिक पदवीधर शिक्षक निवडणूक होणार होती आणि त्याचा त्या निवडणुकीचा आचारसंहितेमुळे आपल्या शिक्षक भरतीला पुन्हा एकदा थांब स्थगिती मिळणार होती, थांबणार होती. पण आता निवडणूक पुढे ढकलण्यामुळे नक्कीच आपल्याला दिलासादायक ठरणार आहे. नवीन शिक्षकांसाठीही दिलासादायक बातमी ठरणार आहे, ज्यांनी जेणेकरून त्यांच्या राहिल रखडलेल्या नियुक्ती, त्याचप्रमाणे समुपदेशन प्रक्रिया, शिक्षकांची ही प्रक्रिया आता सुरू होणार आहे. बऱ्याचशा जिल्हा परिषदमध्ये जून महिन्यामध्ये शिक्षकांची नियुक्ती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि याचा थेट फायदा शिक्षकांना होणार आहे. तर ही आप ही छोटीशी अपडेट होती. मित्रांनो, शिक्षक भरतीमधील जे काही शेवटचा टप्पा होता तो समुपदेशन प्रक्रिया, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, जॉईनिंग लेटर, त्याचप्रमाणे ही प्रक्रिया होणार होती. मात्र लोकसभा आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया कुठेतरी थांबली होती, तिला कुठेतरी स्थगिती मिळाली होती. पण आता लोकसभेची निवडणूक पार पडतायत. चार जूननंतर लो लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया पार पडली जाईल, आचारसंहिताही संपली जाईल. त्यानंतर मात्र ही शिक्षक पदवीधर निवडणूक होणार होती आणि याचा आपल्याला कुठेतरी अप्रत्यक्ष का होईना स्थगिती मिळणार होती शिक्षक भरती प्रक्रियेसाठी, ती आता कुठेतरी दूर होते. तर त्यांना आता नक्की जॉईनिंग लेटर, त्या समुपदेशन प्रक्रिया आणि शाळा निवड ही जिल्हा परिषदमार्फत होणार आहे. त्यां तर ही त्यांना त्यांच्यासाठी आनंदाची आणि दिलासादायक बातमी होणार लागेल. ही होती छोटीशी अपडेट मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.